हा? काय आहे तुला घराची फिकर?
घराची?
ए
अहो तुम्हाला तरी आहे का घरादाराची फिकर?
दोन तास झाले मी तुला आवाज दिला, गिलासभर पाणी तरी घ्या म्हणलीस का?
गिलासभर पाणी आले तसे आपल्या हाताने घेऊन घ्या आणि पिऊन घ्या.
हो बाबा, हो मागच्याच पिरियडला झाला, नोकरच नाही आहे बायको.
कोणी काही नोकर नाही तुमचे,
आता आरक्षणात भेटलं पंधराशे रुपये महिना झाला तुम्हाला.
आरक्षणच आहे.
हो ना, आता काय नाव ऐकता तुम्ही आम्हाला?
अहो पुरुषांची जात खाली, स्त्रियांची जात वरती.
हो शाबास आहे. आम्ही माणसं एवढी मरतो आणि तुम्ही बाय असला.
अहो आजकाल कसं बाहेरचा जमाना नाही, माणसाचा जमाना आहे.
हो नाही
एअरपोर्ट चालवतात बाई, ट्रेन चालवणार बाई, बसेस चालवतात बाई.
हो पोरं का बोलू आता, पोरासाठी जाऊ दे, पण काही हरकत नाही.
माणसाचा कोणता जमाना आहे हो?
ए हो हो येथून नटून खटून कुठं चाललीस म्हटलं?
काय नटून खटून कुठे जायचंय मला?
हो
मांडवला जायचंय.
मांडळला चाललीस काय
हो काही फिरायला जायचंय. नव्या हवनासाठी चालले.
म्हणजे त्या आसाराम भाऊच्या घरी हवन आहे ना, तिथं चाललीस?
हो हो ना.
ठीक आहे, काय हरकत नाही, चाललीस पण चाललीस.
हा
पण हे घरातला अंधार हो, हे नुसती त्या घरामध्ये आंबट वास येऊन आली तरी सोडून गेलं.
घरातला अंदाज तुम्ही हे तर वेळ एवढी अहो असे नाकाने टेंबरे फोडायच्या आधी नाही का हातामध्ये झाडू पोचा घ्यायची आणि अशी साफ करायची.
गावात येता बरोबर मला शेवकाने माया शौकीन बहिणी भेटला. म्हणे भाऊ उमेश भाऊ दही नाही आणलं तुमच्या पत्नीला. तो शेवक भाऊ भेटला आमचा करारे साहेब, म्हणे उमेश तुला दही सांगितलं तर नाही दिलंच म्हणे पाहिजे बघ. आता कोण्या नाकाने त्याच्या जवळ जाऊ?
अहो जा ना, असं नाक मोठं करून जायचं असतं.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे. अग राग कशाचा आला तुला गहसीला, अग राग कशाचा आला तुला,
काय हो बापा किती पाटी.
कशाचा आला तुला गसीला, राग कशाचा आला तुला,
ए राग कशाचा आला शिला ग तुला, राग कशाचा आला तुला,
राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला ग.
काय गुन्हा माझा झाला, काय गुन्हा ग माझा झाला ग. ए बैताडी, कोणता गुन्हा केला मी ना? हो
अहो आपल्या मनाला सांभाळा तुम्ही, कोणता गुन्हा कोणता पाप केला म्हणून.
अरे मी कधीच वाईट केलं नाही साहेब, मी आजपर्यंत वाईट कधी केलं नाही आणि कोणाचं वाईट सुद्धा सोचणार नाही. भलाई माझं वाईट झालं तरी चालेल, भगवंत मला सद्बुद्धी देईल, पण मी कोणाचं वाईट सोचलं नाही.
अहो अशा काळ्या डोबळ्या माणसाला एवढी सुंदर पोरगी भेटली तर नसीब म्हणून घ्यायचे.
हो ना, तुले माहित आहे पण यायले माहित आहे मी कारा हो म्हणून.
मग
आता काही मशीन मध्ये ढसून भुरा हो, जसा हो तसा हो, पण माझे भाग्य तू मला सुंदर मुलगी मिळालीस आणि मला पोरं झाले. पण अगं काय गुन्हा ग माझा झाला, काय गुन्हा ग अगं माझा झाला ग, अगं राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला.
झाला नाही तर काय?
राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला.
काय गुन्हा ग माझा झाला, काय गुन्हा ग माझा झाला, राग कशाचा आला तुला ग शिला, राग कशाचा आला तुला.
राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला.
जा त्यासाठी त्या बाईने ना का पोलटे ठेवले ना त्या मच्छीचे जा फेकतो. दोन हजार चौदा मध्ये मार्गाची शेवकीन झाली. आता किती वर्ष झाले? हा चौदा न सहा वीस आणि हे चार दहा वर्षाचा जमाना झाला, शेवकी नाही. मग का करू, मार्गच नाही कळला तर. आणि मी लोकांना भोमऱ्याकडे सांगतो असं आहे तसं आहे ना, बायको अंधार झाला, वा रे वा शेवटी.
हा, मायामध्ये अशी कोणती कमी
ए भैताळे लक्षात ठेव, अगं बाबाचा मार्ग खूप सुंदर आहे.
काय?
आज तू जर हा राग ठेवशील, एवढा घमंड ठेवशील तर लक्षात ठेवशील या रागाचं सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आज.